आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस लवकरच येणारच आहे. मार्चपर्यंत जाहिरात येईल. सुरुवात आजपासून करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. बूस्ट बॉक्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आरोग्य विभाग भरती दोन हजार सव्वीस आणि एक्झाम क्लिअर करण्याची परफेक्ट स्ट्रॅटेजी. दोन हजार सव्वीसमध्ये आरोग्य विभागामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डीची मोठी भरती अपेक्षित आहे. Pharmacist, lab technician, clerk, peon अशा विविध पदासाठी ही भरती असेल. स्पर्धा खूप जास्त असते, म्हणून फक्त फॉर्म भरून चालत नाही, स्मार्ट प्रिपरेशन गरजेची आहे. सिलेबस समजून घ्या. सगळ्यात पहिली चूक लोक इथे करतात, सिलेबस न पाहता अभ्यास सुरू करतात. एक्झाममध्ये प्रामुख्याने येतात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता म्हणजेच रिझनिंग, टेक्निकल किंवा सब्जेक्ट रिलेटेड क्वेश्चन्स. दररोज दहा तास बसायची गरज नाही, फक्त तीन चार तास पण रोज अभ्यास हाच गेम चेंजर आहे. स्ट्रॅटेजी: सकाळी G K plus current affairs, दुपारी सब्जेक्ट किंवा टेक्निकल, रात्री revision plus M C Q practice. आणि अजून imp exam pattern eighty twenty, म्हणजेच टेक्निकल एटी पर्सेंट आणि नॉन टेक्निकल ट्वेंटी पर्सेंट असते. तर आपण जास्त फोकस टेक्निकलवर करतो, तिथे सर्वजण परफेक्ट आहे. थोडा फोकस नॉन टेक्निकलवर पण करावा लागेल. फक्त वाचून काही उपयोग नाही. जितके जास्त एम सी क्यू सोडवसाल, तितकी जास्त सिलेक्शनचे chance. Previous year question papers आणि मॉक टेस्ट नक्की सोडवा. रिव्हिजन फॉर्म्युला एक लक्षात ठेवा, आज वाचलेलं उद्या विसरलं जातं. रूल: फर्स्ट रिव्हिजन चोवीस तासात, सेकंड रिव्हिजन सात दिवसात, थर्ड रिव्हिजन एका महिन्यात. Best luck for exam. Subject wise study plan आणि फ्री नोट पाहिजे असल्यास नक्की सांगा, कमेंट करा. माहिती आवडली असल्यास लाईक करा. अजून इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.